नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो बघा, आजचा व्हिडिओ आपण PM kisan योजनेवर आणलेला आहे. PM किसानचा 20वा हप्ता आत्तापर्यंत शेतकऱ्यांना मिळायचाच आहे. हा हप्ता नेमका तुमच्या खात्यात कधी येऊ शकतो याबद्दल आज आपण ही माहिती बघणार आहोत. तर कृपया करून या व्हिडिओला तुम्ही पूर्ण नक्की बघा. बघा, PM kisan 20वा हप्ता या दिवशी खात्यात येणार, तुमच्या यादीत नाव आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, PM किसानचा जो 20वा हप्ता आहे हा देशातील करोडो शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो बघा, तुम्हाला लवकरच PM किसानचा 20वा हप्ताही मिळणार आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. बघा, आता जुलै महिना चालू आहे. जुलै महिना शेतकऱ्यांसाठी खास ठरू शकतो, कारण या महिन्यात तुमचा जुलै महिन्याचा जो हप्ता आहे PM किसानचा तो येऊ शकतो. कारण मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो बघा, 18 जुलै 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहारमधील मोतीहारी येथे एका कार्यक्रम दरम्यान हा हप्ता जाहीर करू शकतात. मित्रांनो बघा, आपण आत्तापर्यंत बघितलं की जेव्हा जेव्हा मोदी साहेब <clears throat> आपल्या मोठ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये जात असतात तेव्हा त्या कार्यक्रमामध्ये PM किसानचा तो हप्ता जाहीर करण्यात येत असतो. तर त्याच प्रकारे आता 18 तारखेला बघा बिहारमध्ये एक मोठा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि त्या कार्यक्रमादरम्यान तुमचा जो हप्ता आहे PM kisan योजनेचा जो 20वा हप्ता आहे हा इथे जाहीर होण्याची शक्यता आहे. तर ही जी तारीख आहे ही तारीख मित्रांनो इथं बघा 18 जुलै ही तारीख आहे. 18 जुलै रोजी तुमचा PM kisan योजनेचा जो 20वा हप्ता आहे हे जाहीर होणार आहे. बघा, याबद्दल कुठलीच अधिकृत घोषणा मात्र आलेली नसली तरी शेतकऱ्यांची आत्ताच यादीत आपले नाव तपासायचे आहे. मित्रांनो बघा, हे कुठलीच अधिकृत घोषणा नाही आहे, मात्र एक आपण इथे अंदाज सांगू शकतो की मागील अनुभवानुसार बघा, जेव्हा जेव्हा मोठे कार्यक्रम झाले होते त्या कार्यक्रमामध्ये आपल्या मोदी साहेबांनी PM किसानचा हप्ता जाहीर केला होता. म्हणजे त्याचनुसार बघा आत्तासुद्धा तुमचा हप्ता 18 तारखेला हा जाहीर करण्यात येऊ शकतो. तर बघा, तुमचं नाव यादीत आहे का हे सुद्धा तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. PM kisan योजना ही शेतकऱ्यांसाठी एक वरदान योजना आहे. यात सरकारने दरवर्षी त्यांना म्हणजे दरवर्षी बघा 3 हप्त्यामध्ये 6,000 रुपये आर्थिक मदत करते. आत्तापर्यंत या योजनेचे 19 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचलेले आहे. आता बघा, शेवटचा जो हप्ता आहे फेब्रुवारी 25मध्ये आला होता. आता नंतरचा हप्ता त्यानुसार बघा दर 4 महिन्यांनी हा हप्ता येत असतो, तर त्यामुळे 20वा हप्ता हा जूनमध्ये अपेक्षित होता. मित्रांनो बघा, 20वा हप्ता हा जूनमध्ये यायला पाहिजे होता, मात्र जून इथे उलटून गेलेला आहे व आता जुलै सुरू झालेला आहे. त्यामुळे 20वा हप्ता जूनमध्ये अपेक्षित होता, मात्र थोडा उशीर झाला आहे. आता हा हप्ता जुलैमध्ये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो बघा, तुमचा जो जून महिन्याचा हप्ता आहे हा जुलै महिन्यात म्हणजे ज्या चालू महिन्यात येण्याची इथे शक्यता आहे. मग जसे मी तुम्हाला सांगितले की जो कार्यक्रम आहे बिहारमधला, त्या कार्यक्रमामध्ये आपल्या पंतप्रधान साहेबद्वारे तो हप्ता वितरित केला जाऊ शकतो.
बघा, दिलेल्या माहितीनुसार जो 18 जुलै ही जी तारीख येणार आहे, 18 जुलै ही तारीख लक्षात ठेवा. आणि त्या रोजी मोतीराम येथे एक कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. या कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान यांच्या बिहार दौऱ्यादरम्यान एक हप्ता जाहीर केला होता. त्यामुळे बघा, यावेळीसुद्धा ही शक्यता आहे की पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी म्हणजेच PM kisan yojana ही शेतकऱ्यांसाठी चालवण्यात आलेली एक महत्त्वाची योजना आहे आणि या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दर 3 महिन्यांनी 20,000 दिले जातात. तर त्याचप्रकारे बघा, तर हे सुद्धा हप्ता तुम्हाला 18 जुलै रोजी देण्यात येऊ शकतो. बघा मित्रांनो, त्यामुळे बघा वर्षभरात एकूण तुम्हाला 6,000 रुपये इथे तुमच्या खात्यात जमा होत असते. तर हा जो 20वा हप्ता आहे हा सुद्धा लवकरच तुमच्या खात्यात जमा होण्याची इथे शक्यता आहे. आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला नक्की सांगा की तुम्हाला मागचा हप्ता आला की नाही, 19वा हप्ता आला आहे की नाही, हे तुम्हाला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. बघा मित्रांनो, आता PM किसानची जी यादी आहे ही यादीत तुम्हाला तुमचं नाव आहे की नाही हे जर चेक करायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा, मी त्यावर एक नवीन व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगेल, पूर्ण प्रत्यक्ष ती प्रोसेस सांगेल की कशा प्रकारे तुम्ही PM kisan योजनेत आपलं नाव आहे की नाही यादीत ते तुम्ही चेक करू शकता. मला नक्की तुम्ही सांगा, त्यावर आपण एक वेगळा व्हिडिओ बनवूया. अनेक जण म्हणतात की बघा जून महिन्याच्या शेवटी हप्ता मिळेल, मात्र अजूनपर्यंत तो हप्ता आलेला नाही. अशी शक्यता आहे की बघा 18 जुलै रोजी हा बिहारमध्ये होणार आहे का कार्यक्रमादरम्यान हा हप्ता जाहीर केला जाऊ शकतो. मात्र याबाबत बघा सरकारकडनं कुठलीच घोषणा नाही बरं, ही घोषणा बघा सरकारकडनं नाही आहे. हे आपण एक अंदाज देतो इथून की मागच्याप्रमाणे बघा या प्रकारे सुद्धा यावर्षीसुद्धा मागच्या महिन्यात जसं मागच्या याच्यात जे हप्ता आला होता त्या प्रकारे बघा कार्यक्रम दरम्यानच आपले मोदी साहेब हप्ता जाहीर करत असतात PM किसानचा. तर या प्रकारे सुद्धा या महिन्यातसुद्धा हाच कार्यक्रम आहे, कार्यक्रम दरम्यानच हा PM किसानचा हा हप्ता येऊ शकतो. मात्र घोषणा इथे अधिकृत घोषणा कुठलीच झालेली नाही, पण तुमचा हप्ता हा 18 तारखेला येऊ शकतो. तर बघा अशा प्रकारचा व्हिडिओ आहे. काही तुम्हाला डाऊट काही विचारायचं असेल तर आपल्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि काही जर तुम्हाला मला सुचवायचं असेल, काही नवीन तुम्हाला ॲड करायचं असेल तर तुम्ही कृपया करून मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. आपण असेच माहितीचे व्हिडिओ इथे नवीन आणत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.